नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, memanekrushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेवंतीमध्ये काही शेतकरी हंगामी लागवड करतायत, काही शेतकरी बिगर हंगामी शेवंतीची लागवड करतायत. खरं तर टेम्परेचरमध्ये उन्हाळ्यामध्ये शेवंतीमध्ये खत व्यवस्थापन करणं, पाणी व्यवस्थापन करणं, रोगकीड व्यवस्थापन करणं खूप जिकिरी जातं. कारण का <clears throat> जे टेम्परेचर म्हणतो कोणत्या वनस्पतीला चांगल्या वाढीसाठी, चांगल्या शाकीय वाढीसाठी पंधरा अंश सेल्सिअसपासून तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहिलं तरच त्याची वाढ ही वाढ चांगली होत असते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो माग माझ्या मागं जो प्लॉट पाहताय हा भाग्यश्रीवाडी शेवंतीचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉट <clears throat> बिगर हंगामी जी लागवड केली ती, तर बिगर हंगामी लागवड करून परत तो टेम्परेचरमध्ये प्लॉट आल्यानंतर त्याचं खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल किंवा रोगकीड व्यवस्थापन करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घ्यायची या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेवंतीमध्ये ज्यावेळेस खत व्यवस्थापन, कारण का शेवंतीचं उत्पादन म्हणतो, हे उत्पादन शेवटी खत व्यवस्थापनावर अवलंबून असतं. म्हणजे कोणत्याही पिकामध्ये जर त्या फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन झाली, कळ्या त्याला भरपूर मिळाल्या तर तुम्हाला जे उत्पादन आहे उत्पादन चांगलं मिळत असतं. बऱ्याच वेळा बरेच शेतकरी ज्यावेळेस शेवंतीची लागवड करतात, खरं तर भाग्यश्री व्हाईट शेवंतीमध्ये जे उत्पादन म्हणतो आपण, एक झाड एक किलोपासून दोन किलोपर्यंत हे उत्पादन येत असतं. म्हणजे हवामान कसं आहे, त्या रोगकिडीचा प्रादुर्भाव कसा आहे, त्याला तुम्ही खत व्यवस्थापन कसं करताय, याच्या उत्पादन हे उत्पादन ठरत असतं. पण बऱ्यापैकी ज्यावेळेस शेतकरी बिगर हंगामी शेवंतीची ज्यावेळेस लागवड करतो, बिगर हंगामी शेवंतीची लागवड ऑक्टोबर ते जानेवारीच्या दरम्यान केली जाते आणि त्यावेळेस जे उत्पादन आहे उत्पादन बऱ्यापैकी एक किलोपर्यंत राहतं. म्हणजे एका झाडापासून तुम्हाला एक किलो उत्पादन हे उत्पादन भेटत असतं. काही शेतकरी सांगतात किंवा पाचशे ग्रॅमपर्यंत भेटते, पण तुमचं जर खत व्यवस्थापन तगडं असेल तर तुम्हाला पाचशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत उत्पादन हे उन्हाळ्यामध्ये भेटत असतं. खरं तर ऑड सीजनला ज्यावेळेस तुम्ही शेवंतीची लागवड करता त्यावेळेस तुम्हाला बाजारभाव शेतकरी मित्रांनो चांगले असतात. चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर भाग्यश्री व्हाईट या शेवंतीचे जे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव शंभर रुपयापासून एकशे चाळीस ते दीडशे रुपयापर्यंत जशी क्वालिटी आहे त्या क्वालिटीनुसार बाजारभाव आता मार्केटमध्ये आहेत. आणि सीजनेबल जर तुम्ही बाजारभाव पाहिले तर सीजनेबल बाजारभाव अगदी चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये सरासरी बाजारभाव सीजनेबल असतात. म्हणजे ऑड सीजनला तुमचा माल जरी कमी सापडला तरी तुम्हाला तुमचे पैसे पैसे शेतकरी मित्रांनो चांगले होत असतात. खरं तर तुम्ही माझ्या मागं हा जो प्लॉट पाहताय भाग्यश्री व्हाईट शेवंतीमध्ये, या प्लॉटमध्ये कळ्यांची संख्या ही कळ्यांची संख्या भरपूर आहे. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की ज्या कळ्या आहेत ह्या कळ्या तुम्ही पाहू शकता की एका झाडाला अगदी शंभर शंभर कळी लागलेली आहे. म्हणजे जे उत्पादन आहे हा उत्पादन कमीत कमी एका झाडापासून पाचशे ग्रॅम पासून ते एक, एक किलोपर्यंत उत्पादन या प्लॉटमध्ये अपेक्षित आहे. फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन झालेली आहे, कारण लहानपणी एक दोन वेळा शेंडा खुडल्यामुळं फुटवा हा फुटवा चांगला निघलेला आहे. आणि त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करताय, कोणत्याही पिकाला ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करताना तुमचा मुख्य अन्नद्रव्याबरोबर दुय्यम अन्नद्रव्य आणि त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि त्याचबरोबर जर काही संजीवकाचा तुम्ही त्यामध्ये वापर केला तर तुम्हाला फुटवा शेतकरी मित्रांनो चांगला मिळत असतो. या प्लॉटमध्ये आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये जी खतं आहेत म्हणजे आळवणे असतील, दोन ते तीन आळवणे असतात. आळवणीमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशलचा पहिल्यांदा वापर केला होता. नंतर त्यामध्ये एन पी के खतांचा वापर बारा एकसष्ट असेल, अकरा चव्वेचाळीस असेल, चौदा अठ्ठेचाळीस झिरो असेल. आणि आता साईजमध्ये खरं तर महत्त्वाचा टप्पा येतो, त्यामध्ये तुम्हाला फुटवा चांगला मिळाला शेवंतीमध्ये तुम्हाला उत्पादन चांगले भेटणार आहे. आता फुटवा भरपूर तुम्हाला कळ्यांची संख्या भरपूर भेटली तरी महत्त्वाचा विषय शेवटला येऊन पडतो की बाबा उत्पादन. उत्पादनामध्ये तुम्हाला पहिली गोष्ट फुलाची साईज चांगली मिळणं गरजेचं आहे आणि फुलाची साईज असेल तर मार्केटला दर हा दर चांगला भेटत असतो. कारण का तुम्ही प्लॉटमध्ये पाहत असाल की कळ्यांची संख्या भरपूर आहे, एका झाडावर नव्वद शंभर कळी आहे आणि कळ्या भरपूर असल्यामुळं त्याला आपण जे एन पी के खतं देतोय, जी फुगवणीची खतं देतोय, जी पोटॅश लेवलची खतं देतोय, खतं त्याला कंटिन्यू देणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, शेवंतीमध्ये ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करता, मी मगाशी सांगितलं की फुटव्याच्या अवस्थेमध्ये काही त्यामध्ये संजीवकाचा वापर, या प्लॉटमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा या शेतकऱ्याने तीन वेळेस वापर केला होता. पहिल्या पहिल्यांदा जो वापर केला होता ते पंधरा दिवसाच्या असताना, नंतर थोडीशी कळी अवस्था म्हणजे थोडक्यात चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या आणि नंतर तुमचा ऐंशी दिवसाच्या दरम्यान या प्लॉटमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला होता. म्हणजे उत्पादन यायच्या अगोदर दोन ते तीन वेळा जर तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा यामध्ये वापर केला तर तुम्हाला फुटवा चांगला मिळणार आहे. सदाबहार फ्लावर स्पेशल किट बरोबर आपण त्यामध्ये एन पी के खतं सुद्धा वापरले. मगाशी मी सांगितलं की अकरा चव्वेचाळीस अकरा, बारा एकसष्ट झिरो असेल, चौदा अठ्ठेचाळीस झिरो असतील आणि तेरा चाळीस तेरा म्हणजे विद्राव्य खतं देतोय, त्याबरोबर प्लस आपण त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा त्यामध्ये वापर केला. प्लस आता फुगवणीसाठी बरेच शेतकऱ्यांना मी मग सांगितलं की अंतिम टप्प्यामध्ये जी क्वालिटी क्वालिटी फसत चालते. फुगवणीसाठी तुम्ही ज्यावेळेस शेवंतीमध्ये खतं सोडता त्यामुळे तुमचा तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट बोरॉन झिरो साठ वीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, जी तुम्ही एकरी प्रमाण सोडताय, झिरो बावन्न सोडत असाल तर एकरी <clears throat> पाच किलो झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस सोडत असाल तर एकरी पाच किलो झिरो झिरो साठ वीस, त्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन सोडत असाल तर चार चार पाच किलो कॅल्शियम नायट्रेट, पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस आणि पाचशे ग्रॅम बोरॉन तुम्ही एकरी त्यामध्ये सोडू शकता. मार्केटमध्ये काही स्पेशालिटी ग्रेड आहेत त्या फुगवणीला चांगल्या काम करतात, त्यामुळे तुमचा अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस असेल अडीच किलो प्रति एकरासाठी, त्यामध्ये झिरो चाळीस सदतीस असेल. शेतकरी मार्केटमध्ये भरपूर ग्रेड आहे, त्याचा अभ्यास करा आणि त्यानुसार तुम्ही जी विद्राव्य खते आहेत विद्राव्य खते द्या. साईजसाठी तुम्ही त्यामध्ये परत एकदा सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा त्यामध्ये वापर करू शकता, जेणेकरून तुम्हाला जी कळीची साईज आहे ही स कळीची साईज चांगली मिळणार आहे. कारण सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा जे शेतकरी त्यामध्ये वापर करतात फुगवण्यासाठी, बरेच शेतकरी ज्यावेळेस आपला मेमाणे कृषीदीप युट्यूब चॅनल महाराष्ट्रामध्ये काम करतोय, बरेच जे शेवंती उत्पादक शेतकरी त्यांच्या ज्यावेळेस संवाद साधतोय त्यावेळेस त्यांचं बोलण्यात असं जाणवलं की बाबा फुटव्यासाठी सदाबहार फ्लावर स्पेशल किट काम करतेच, प्लस तुमचं साईज साईजसाठी सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट त्यामध्ये वापर अ, अ, काम चांगलं करते. शेतकरी मित्रांनो, हे झालं तुमची वॉटर सोल्युबल खालनं फुगवण्यासाठी द्यायची. स्प्रेमध्ये <clears throat> तुम्ही काही जी खतं आहेत, ही खतं खतांसुद्धा वापर करू शकता. म्हणजे झिरो बावन्न चौतीसचा तुम्ही स्प्रेमध्ये वापर करू शकता. त्यामध्ये तुम्ही वरनं नॅनो कॅल्शियम प्लस बोरांचा वापर करू शकता. जी फुलं वेडी वाकडी उमलत आहेत तर ती व्यवस्थित उमलण्यासाठी तुम्ही <clears throat> nano कॅल्शियमचा वापर करू शकता, नॅनो ब- बोरांचा वापर करू शकता, जेणेकरून फुलाची साईज तुम्हाला चांगली भेटणार आहे. दुसरी गोष्ट, जी फुलं ही वेडी वाकडी उमलत नाही, त्यामुळे खालनं कॅल्शियम नायट्रेट देणं गरजेचं आहे. वरनं स्प्रेला कॅल्शियम वापरणं गरजेचं आहे, बोरॉन वापरणं गरजेचं आहे, एन पी के वापरणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी काय करतात, नुसती खालनंच वॉटर सोल्युबल देत आहेत, खालनंच एन पी के देत आहेत, खालनं मग मायक्रोन्युट्रिएंट देत आहेत. पण तुम्ही स्प्रेमधनं सुद्धा देणं गरजेचं आहे, कारण का टेम्परेचर हे बेचाळीस अंश सेल्सिअसवर गेलेलं आहे. जी ख- दिलेली खतं झाड मुळीतनं म्हणावं असं घेत नाही, त्यावेळेस तुम्ही जर पानातनं जर त्याला न्यूट्रिएंट दिली तर तुमचं जे आपटेकिंग आहे, आपटेकिंग चांगलं होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमचं उत्पादनामध्ये शेतकरी मित्रांनो चांगली वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेवंतीमध्ये खत व्यवस्थापनाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.